हॅलो, Cooking with Rasikaमध्ये मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण Restaurant Style अंडा लबाबदार बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पॅनमध्ये दोन ते अडीच चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये दोन तेजपत्त्याची पानं, एक दालचिनीचे तुकडे, तीन हिरव्या वेलच्या आणि अर्धा चमचा जिरं घालून त्यावर दोन मध्यम आकाराचे कांदे अगदी फाईन चॉप करून मी यामध्ये हलक्या सोनेरी रंगावर परतून घेणार आहे. तर त्याचबरोबर मी बाजूला इथे अर्धा तास आधी बारा काजूगर पाण्यामध्ये भिजत टाकलेले आहेत आणि दोन मोठे टोमॅटो इथे मोठ्या आकारामध्ये चिरून घेणार आहे. तर हे मोठ्या आकारात कापलेले टोमॅटो आणि बारा काजूगर यांची आपल्याला मिक्सरमध्ये फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट आपली तयार झालेली आहे. तोपर्यंत कांदाही आपला चांगला फ्राय झालेला आहे. यामध्ये आता मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून अर्धा मिनिट मी याला परतून घेणार आहे. आपण आज अंडा लबाबदार बनवताना चार अंड्यांच्या प्रमाणात हे सर्व बनवत आहोत. तर आपली आलं लसणाची पेस्ट घालूनही अर्ध मिनिट झालेला आहे. आता आपण टोमॅटो आणि काजूगरची जी प्युरी बनवलेली होती ती आपण यामध्ये घालून चांगली तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घ्यायचं आहे.
तर हे ग्रेव्ही परतत असताना आपला टोमॅटो चांगला शिजला जावा यासाठी मी मंद गॅसवर थोडा वेळ झाकून याला चांगलं शिजवून घेणार आहे. हॅलो, रेसिपी पाहताय ना, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. मला खात्री आहे तुम्हाला आवडणारच आहे.
अंडा लबाबदार ही आपण रेस्टॉरंट स्टाईलने बनवतो आहे खरी,
पण व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही ही रेसिपी बनवलात तर तुमचा बेत हा अतिशय टेस्टी होऊन जाईल, मला खात्री आहे. तर इथे आपलं तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही परतून झालेली आहे. यामध्ये मी अर्धा चमचा कसुरी मेथी, अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून जिरं पावडर, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी आणि पाऊण चमचा गरम मसाला घरगुतीच मी वापरलेला आहे. हे सर्व मसाले मिनिटभर परतून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला आत्ताच घालायची आहे, कारण मग अंडी घातल्यावर आपल्याला ढवळता येणार नाही. हे सर्व एक ते दीड मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये मिक्सरमध्ये जे वाटण केलेलं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी यामध्ये ॲड केलेलं आहे आणि ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केलेली आहे. पण हे लक्षात ठेवा की आपल्याला अंडा लबाबदारची ग्रेव्ही ही जास्त पातळ करायची नाहीये, कारण अंडा लबाबदारची ग्रेव्ही ही नेहमी जाडसरच असते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून ग्रेव्ही छान अशी एक उकळी आणलेली आहे आणि छान आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे.
आता अंडी घालण्या अगोदर शेवटी मी यामध्ये एक मोठा चमचा भरून फ्रेश क्रीम ॲड केलेला आहे आणि हे छान मिक्स होईपर्यंत ढवळून घ्यायचं आहे. तर इथे आपली ग्रेव्ही एकजीव होऊन छान मिक्स झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक एक अंड फोडून यामध्ये अलगद
सोडायचं आहे. तर याप्रमाणे चारही अंडी आपली ग्रेव्हीमध्ये सोडून झालेली आहेत. यावर आता वरून चिमूटभर काळी मिरी पावडर आणि हिरव्या मिरचीचे तुकडे मी इथे टाकलेले आहेत आणि वरून पुन्हा सजावटीसाठी कोथिंबीर टाकून अगदी मंद गॅसवर झाकण ठेवून मी तीन ते चार मिनिटं याला शिजू दिलेलं आहे. अंडी आपल्याला परतायची नाहीये. तर आपली ही Restaurant Style अंडा लबाबदार तयार झालेला आहे. भाकरी, नान किंवा चपातीसोबत आपण याला सर्व करू शकतो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, नक्की आवडली आहे ना? तर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब पण करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सहज
पोहोचतील. चला पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.